नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
काँग्रेसचे लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर मतदार याद्यांमध्ये घोळ करत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी हा दावा केला. राहुल गांधी म्हणाले की, महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांदरम्यान मतदारांची संख्या मुद्दाम वाढवण्यात आली, ज्यामुळे विधानसभेत बनावट मतदान झाले. त्यांनी एक कोटी नवे मतदार वाढवण्यात आल्याचा दावा केला. तसंच कर्नाटकातही बोगस मतदार असल्याचं त्यांनी म्हटलं. निवडणूक आयोगाकडून वारंवार मागणी करूनही आम्हाला मतदार यादी किंवा डिजिटल आकडेवारी देण्यात आलेली नाही, असा आरोप त्यांनी केला. त्यामुळे कागदावरच्या आकडेवारीतून हा घोळ जनतेसमोर मांडावा लागत आहे, असेही त्यांनी सांगितले. राहुल गांधी यांच्या या आरोपानंतर महाराष्ट्र आणि कर्नाटक निवडणूक आयोगाकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आले आहे. आयोगाने म्हटले आहे की, जर त्यांच्याकडे असे पुरावे असतील तर त्यांनी ते प्रतिज्ञापत्राद्वारे म्हणजेच ॲफिडेव्हिटने सादर करावेत.